The Ringan लाईव्हच्या विशेष बातमीपत्रात आपलं हार्दिक स्वागत. लातूर जिल्ह्यातील श्री क्षेत्र औसा ही संतांची भूमी म्हणून पंचक्रोशीत ओळखली जाते. अद्वैत व धर्म प्रसारक म्हणून वारकरी संप्रदायात ओळख असणाऱ्या येथील श्री सच्चिदानंद सद्गुरू वीरनाथ मल्लनाथ महाराज संस्थान औसा यांचे वर्षभरात अनेक उत्सव साजरे होतात. संस्थांच्या शिष्यांमध्ये महत्त्वाचा मानला जाणारा उत्सव म्हणजे श्रावण महिन्यातील श्रावण मास अनुष्ठान हा होय. श्रीनाथ संस्थानचे पाचवे पीठाधिपती सद्गुरू श्री gurubabamaharajausrkar यांच्या आधिपत्याखाली व संस्थानचे अध्यक्ष तथा श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर संस्थान पंढरपूरचे सहअध्यक्ष सद्गुरू श्री gahininathmaharajausekar यांच्या मार्गदर्शनाखाली हा उत्सव महिनाभर चालतो. पहाटे नाथ मंदिरात काकड आरती होते. सकाळी 11 ब्रह्मवृंदाच्या मंत्रोच्चारात लघुरुद्र व पांडुरंगास दुग्धाभिषेक केला जातो. त्यानंतर मंदिरातील सद्गुरूंच्या सर्व समाधीची पूजा व आरती केली जाते. दुपारी सभागृहात महाप्रसाद होतो. उत्सवास आलेल्या सर्व भाविकांना प्रसादाची सोय केली जाते. भाविक सुद्धा नाथांच्या कोटीचा प्रसाद मिळतो या भावनेने हा महाप्रसाद आवर्जून ग्रहण करतात. दुपारी मंदिरामध्ये बैठकी भजन महिलांचे व त्यानंतर पुरुषांचे बैठकी भजन संपन्न होते. सायंकाळी श्री स्वयंभू पांडुरंगाची धूपारती केली जाते. हरिभक्त पारायण श्री श्रीरंग महाराज औसेकर यांच्या संकल्पनेतून पांडुरंगास दररोज वेगवेगळ्या रूपात सजवले जाते. तसेच फळांची व फुलांची आरास केली जाते. रात्री हरिभजन हरिभक्त परायण ॲडव्होकेट ज्ञानराज महाराज औसेकर यांचे मंदिरात चक्रीभजन व प्रवचन संपन्न होते. संस्थांची मुख्य सेवा असलेल्या या दिव्य चक्रभजन पाहण्यासाठी महाराष्ट्र, कर्नाटक, आंध्र व तेलंगणा येथून हजारो भाविक येतात. श्रावण महिन्यातील संकट चतुर्थी निमित्त श्री नाथ सभागृहात सद्गुरू श्री gahininathmaharajausekar यांच्या हस्ते व वेदशास्त्र संपन्न पुरुषोत्तम जोशी गुरुजी यांच्या मंत्रोच्चारात श्री गणेश याग संपन्न होतो. या संपूर्ण महिनाभरात लाखो भाविक सद्गुरू श्री gurubabamaharajausrkar व सद्गुरू श्री gahininathmaharajausekar यांच्याकडून गुरु उपदेश घेऊन गळ्यात तुळशीची माळ घालतात. या उत्सवाची सांगता गोपाळ काल्याने केली जाते. त्यानिमित्त श्रीनाथ सभागृह औसा येथे गुलाल बुक्याचे चक्री भजन संपन्न होते. अभिर गुलाल उधळीत रंग, नाताघरी नाचे माझा सखा पांडुरंग याप्रमाणे अबीर, गुलाल व बुक्याची उधळण करून तसेच फुलांचा वर्षाव करून चक्रीभजन होते व शेवटी काल्याचे पारंपरिक अभंग म्हणून दहीहंडी फोडली जाते. यावेळी संपूर्ण औसेकर महाराज परिवार व हजारो भाविक उपस्थित असतात. या प्रसंगी भाविकांना मार्गदर्शन करताना सद्गुरू श्री गहिनीनाथ महाराज म्हणतात,
धर्म किर्तन हे सिद्धी नेले, तेथ माझे जी उरले पाईकपण. समर्थ सच्चिदानंद सद्गुरु वीरनाथ मल्लनाथ दासवीरनाथ सद्गुरु ज्ञानेश्वर महाराज यांच्या कृपा आशीर्वादाने प्रातस्मरणीय श्री गुरुबाबा महाराज यांचे श्रावण मासाचे भव्य दिव्य अनुष्ठान एक महिन्यापूर्वी चालू झाले. खरं तर खूप चिंतन करायसारखं आहे. आषाढ मास संपला, श्रावण आला, श्रावण संपला, भाद्रपद आला, भाद्रपद संपला, अश्विन आला, अश्विन संपला, कार्तिक आले आणि याच महिन्यात 4 महिने चातुर्मास होत असतो. काही लोक 4 महिने चातुर्मासाचं व्रत करत असतात आणि काही लोक एक महिना श्रावण मासाचं व्रत करत असतात. रोज 24 तास दारू पिणारा मनुष्य सुद्धा श्रावणाचा एक महिना दारू पित नाही. अतिशय चांगला पट्टीचा खाणारा माणूस सुद्धा एक महिना काहीही खात नाही. म्हणजे त्याला सुद्धा असं वाटतं की आपण श्रावणात काहीतरी केलं पाहिजे. म्हणजे श्रावण मुळात काय आहे तर याला मलमास म्हटलं जात आहे. आणि जेव्हा मल असतं त्या मलाला नाश करण्यासाठी विमलत्व करावं लागतं. आणि विमलत्व करायसाठी काय करावं लागतं तर परमार्थाचं अनुष्ठान करावं लागतं. म्हणून तुम्ही बघा, श्रावणामध्ये एकभुक्त राहायला सांगतात. फळावर राहणारा माणूस तर खूपच चांगला, दुधावर राहणारा तर माणूस खूपच चांगला, आणि समजा काही जरी नाही जमलं तरी खूप खायचं आणि एक वेळ मात्र जेवण करायचं. म्हणजे प्रकृतीला सुद्धा इथं श्रावणात विचार केलेला आहे. वायू कसा वाढतो, पित्त कसा वाढतो, म्हणजे वैज्ञानिक दृष्टिकोनातून सुद्धा शरीराची ठेव ठेवत असताना या ऋतूचा विचार केला जातो. पण आज आपल्याला इथं विचार करायचा आहे तो पारमार्थिक दृष्ट्या विचार करायचा आहे. तुम्ही आम्ही इथं जे एकत्रित आलो, पहाटे इथं काकडा संपन्न होतो. काकडा संपन्न झाल्यावर विष्णू सहस्रनाम संपन्न होतं. त्यानंतर देवाची नित्य रुद्रपूजा संपन्न होते. पांडुरंगाला आणि सर्व समाधीला नित्य रुद्रपूजा केली जाते. आणि रुद्रपूजा केल्यानंतर 11 ब्राह्मण एकत्रित येतात. 11 ब्राह्मण. आणि 11 ब्राह्मण एकत्रित येऊन श्री विठ्ठलास व समर्थ सद्गुरूस लघुरुद्र अर्पण करतात. रोज नित्य लघुरुद्र. मी आज सकाळी सांगितलं की सामान्यतः आपल्या घरी जर एक लघुरुद्र जर करायचा जर असेल तर किमान 7 ते 8 हजार रुपयाचा खर्च होतो, नुसता संकल्प जरी सोडायचा म्हटलं तर. पण इथं सद्गुरूच्या कृपा आशीर्वादानं फक्त 400 रुपयामध्ये एका कुटुंबाला पूर्ण लघुरुद्र करायचा आणि संकल्प सोडायचा मान या समर्थपीठानं दिलेला आहे, इतकं लक्षात घ्या. लघुरुद्र संपन्न होतो. विठ्ठलास जवळजवळ 30-33 लघुरुद्र जर झाले तर एक महारुद्र संपन्न होतो. पण इथं 30 या 31 लघुरुद्र संपन्न झाले. अतिशय विचारपूर्वक रुद्राची संकल्पना समर्थ सच्चिदानंद सद्गुरु दास वीरनाथ महाराजांनी केलेली आहे. रुद्र संपन्न होतो. रुद्र संपन्न होत असताना विठ्ठलाला आपण ज्या वेळेस अर्पण करतो तर विठ्ठलाला कधी तुलसी अर्चन केलं जातं. आणि तुलसी अर्चन करताना देवाचे 24 नाव घेतले जातात. केशवाय महा, नारायणाय महा, माधवाय महा, गोविंदाय महा असे 24 नाव देवाचे घेतले जातात. पण औसा पीठ हे अद्वैत धर्म प्रचारक व प्रसारक पीठ असल्या कारणाने इथं केशवाय नमः म्हणून बेल व्हायची पद्धत आहे, नारायणाय नमः म्हणून बेल व्हायची पद्धत आहे. ही पद्धत तुम्हाला कुठेच पाहायला मिळणार नाही जी तुम्हाला औसा संस्थानात पाहायला मिळते. सुंदर अशी महापूजा संपन्न होते. पण ही महापूजा जी संपन्न होते ती महापूजा कुणाकडूनही संपन्न केली जात नाही, तर एक महिना गादीच्या महाराजाला इथं राहून त्या देवाची विरामाईची सेवा करावी लागते, इतकं लक्षात घ्या. इथली मूर्ती सुद्धा स्वयंभू मूर्ती आहे. पंढरपूरच्या विठ्ठलाची मूर्ती आणि औशाच्या विठ्ठलाची मूर्ती या दोन्हीची उंची, दोन्हीची जाडी ही समान आहे. हे एक अद्वैत आहे, अद्वैत. आज या मूर्तीचं दर्शन घेतलं तर पंढरपूरच्या विठ्ठलाचं दर्शन घेतल्याचं महापुण्य आपल्या पदरात पडतं, इतकं लक्षात घ्या.
आणि म्हणून नित्यरुद्र होतो. मग गांधीचे महाराज एक महिनाभर पूजा करतात. पूजा करत असताना अतिशय सुंदर अशी पूजा रोज संपन्न होत असते. एक महिना आम्ही नेहमी सांगत असतो औसेकरांना, आमचे जितके काही शिष्य होते आम्ही त्यांना नेहमी सांगत असतो, आमच्यापेक्षा तुम्ही जास्त पुण्यवान आहात. तुम्ही म्हणताल का पुण्यवान आहात? औसा नगरीत राहणारे लोक आमच्यापेक्षा जास्त पुण्यवान आहेत, कारण मीरामाईच्या समाधीवर आणि पांडुरंगाच्या चरणावर तुम्हाला नित्य मस्तक ठेवायला मिळतं, इतकं लक्षात घ्या. म्हणून आपण आमच्यापेक्षा जास्त भाग्यवान आहात. आज बंडूदेव नित्य पांडुरंगाच्या मंदिरात, नाथाच्या मंदिरात चक्रीभजन करतात. हौसेने चक्रीभजन करणं वेगळं, एक महिन्यासाठी चक्रीभजन करणं वेगळं, एकादशीसाठी चक्रीभजन करणं वेगळं, आणि देह लावो तुम्हाला हो पांडुरंगी दृढ भाऊ, जीव जीव गेला तरी चालेल पण चक्रीभजनाचा नेम सोडणार नाही. ही त्याची दृढनिश्चता आहे. म्हणून मी नेहमी म्हणत असतो की आपण भाग्यवान आहात. आपल्याला रोज विराम आहे, पुण्य असेल तोपर्यंत तुम्हाला जवळ ठेवते. ज्या दिवशी तुमचं पुण्य संपलं तुमची इथली पायरी बंद होऊन जाते, इतकं लक्षात घ्या. ही विरामाय आहे. इंद्रियाणाम जयो शूर धर्म चरती पंडिता, अशी विरामाईची पूजा नित्य घडते. ही विरामाईची नित्य पूजा घडल्यानंतर वीरनाथ महाराज, मल्लनाथ महाराज, बघा नाव सुद्धा कसं आहे. पहिलं नाव आहे गुंडा. जो गुंड इंद्रियानी गुंड झाल्यामुळे पुढे वीर झाला. इंद्रियाणाम जयो शूरो, ज्याने आपल्या इंद्रियावर विजय प्राप्त केला तो वीरनाथ झाला. ते वीरनाथ झाल्यानंतर ते म्हणू लागले की बाबा याला गर्व चढेल म्हणून इंद्रियाची कसमस मोडे, म्हणून आपल्या इंद्रियामध्ये अनेक अवगुण दुर्गुण अवगुण दुर्गुण त्यांनी दिले. मग ज्याचं नाव मल्लनाथ पडलं. मल्लनाथ, मल्ल म्हणजे पैलवान. की मल्लनाथ महाराजांनी आपल्या इंद्रियाबरोबर कुस्ती खेळली आणि त्याच्यावर विजय प्राप्त केला म्हणून ते मल्लाचे नाथ झाले, म्हणून ते मल्लनाथ झाले. इतकं लक्षात घ्या. पुढे आले दास आणि वीरनाथ, त्यांनी त्याच्याबरोबर कसमस केली, त्याच्याबरोबर विजय प्राप्त केला म्हणून तो त्याच्यासमोर दासत्व पत्करला. आणि त्याच्याबरोबर दासत्व पत्करल्याबरोबर पुढे महाराज ज्ञानेश्वर गादीवर बसले. मग त्यांना ऐश्वर ज्ञान प्राप्त झालं म्हणून ते ज्ञानेश्वर झाले. आणि ते ज्ञानेश्वर झाले म्हणून जितेंद्र आणि गुरुबाबा झाले. म्हणजे जितेंद्र म्हणजे सगळ्या इंद्रियावर विजय प्राप्त करून गुरुत्व तुम्हाला आणि आम्हाला देण्यासाठी ज्याचा जन्म झाला ते गुरुबाबा म्हणून जन्माला आले. अशी एक आगळी वेगळी परंपरा आज तुम्हाला बघायला मिळते. नित्यपूजा होते.
नित्यपूजा झाल्यानंतर इथं नित्य अन्नदान होतं. रोज 1000, 1500, 2000, कधी 100, कधी 200, कधी 500 लोक इथं जेवण करतात. महाराज इथं लोक जेवण करत नाही, इथं लोक प्रसाद घेतात. ऐका, जेवण केल्यानंतर फक्त पोट भरतं, पण प्रसाद खाल्ल्यानंतर कुबुद्धीची सुबुद्धी होती, अस्थिर मनाचं स्थिर मन होतं. ज्या चित्तामध्ये पाप जमलंय, मन जमलंय, ते चित्त विमल होतं, इतकं लक्षात घ्या. म्हणून एक प्रसाद घ्यावा, प्रसाद घ्यावा अति हरुषे, अति आनंदाने प्रसाद घेतला पाहिजे. इथं प्रसाद असतो आणि प्रसादामध्ये काय असतं तर इथं मल्लप्पाची खीर असते, इतकं लक्षात घ्या. त्या मल्लप्पाची खीर नित्य मिळते. अनेक लोक सेवा करतात, काही काही लोक सेवेचं भाग्य मिळून चकल्या कसं द्यावं हेही बघत असतात. हे बघा, एक नमुन्याचा माणूस नसतो, अनेक नमुन्याची माणसं असतात. काही लोक म्हणतात जीव तोडून सेवा करायचं आहे. आज मी बघतो आमच्या कोठीवर आमचा विजयानंद आहे, आमचे आप्पा बाबा आहेत, दीपक आहे. दिवसातून फक्त 4 तास झोपतात, 4 तास, 24 तासातून. कोठी संपली तर महाराजांना आंघोळ घालायला तयारच आहे. महाराजांची आंघोळ झालं तर महाराजाला चहा द्यायला तयारच आहे. महाराजांचा चहा झाला तर पूजेचं ठेवायला तयारच आहे. रोज एक महिना गुरुची महाराज पूजेचं घर सुद्धा झाडल्यानंतर काय पुण्य मिळतं ते आम्हाला विचार, आम्ही तुम्हाला सांगतो. काम केल्यानंतर पैसा मिळतो, सेवा केल्यानंतर पुण्य मिळतं, लक्षात घ्या. पैसा संपतो, पुण्य कधीच संपत नाही, लक्षात घ्या. हो, काही लोकांना गर्दी झाली की लोक म्हणतात, ओ खूप गर्दी झाली, खूप गर्दी झाली. मनुष्याणाम सहस्रेषु कश्चित् यतति सिद्धये यततामपि सिद्धानाम कश्चिन् माम वेत्ति तत्त्वतः. हजारो माणसातून एखाद्याला सेवा करत असते, सेवेलागी सेवक झालो. सेवा करणं खूप अवघड आहे. महाराजांच्या जवळ राहून सुद्धा सेवा करायला जन्म जन्मांतरीचं पुण्य लागतं. सेवा करून चकल्या द्यायला पाप लागतं आणि सेवा करून सेवा करायला पुण्य लागतं, लक्षात घ्या. सेवक व्हायला आज बघत होतो महाराज मी, सकाळी 11ला जेवायला वाढायला उभा टाकलेला माणूस आज संध्याकाळी 6-6 वाजेपर्यंत एक एक काही काही बायका काही काही माणसं उभा टाकत होते. आज तिथं पुसायला काही नव्हतं तर एक बाई आपला पदर काढून पुसत होती, लक्षात घ्या. अरे तू एक पदर काढलीस तर परमेश्वरानं तुला आयुष्यभर सुखी ठेवणार आहे, लक्षात घ्या. हे नाथाची कोठी आहे. याचकाची तृप्ती मनोरथ पुरती, पुरवण्यावरती घ्यावयाची, भाग्य हे तयाचे तो घेईल असाचे, आनंदाने वाचे गायना. इथं सामान्य माणूस येऊ शकत नाही, इथं पुण्यवान माणूसच येऊ शकतो. इथं तोच टिकू शकतो की ज्याच्याकडे पुण्य आहे, नाही टिकू शकणार इथं. मग असं अन्नदान इथं होतं. त्या अन्नदानामध्ये महाराज काही लोक मोठ्या मोठ्या पंक्ती देतात आणि काही काही गरीब ज्यांची परिस्थिती नसेल आपल्या घरातून एक मूठ अन्न आणून नाथाच्या कोठीत टाकतात. लक्षात घ्या, ते एक मूठ अन्न सुद्धा एक क्विंटल तांदळाच्या बरोबरी करते, इतकं लक्षात घ्या. जसं एक तुळशीचं पान तृप्त करतं तसं एक शीत दिलेल्या अन्न होय कोटी कुळाचे उद्धरण असं अन्नदान होतं. ते अन्नदान झाल्यानंतर महाराज या वर्षी तर 30च्या 30 दिवस एकही दिवस महिला भजनी मंडळाला मोकळं नव्हतं. आज कोणी लातूरवरून आले, कुठे खेड्यातून आले, कोणी औशातून आले, 30 दिवस नित्य बैठकी भजन झालं. औशातील समस्त आमचे अर्जुन माळे असतील, भगवान दाजी असतील, प्रभू माळे असतील, त्यांच्यासोबतची सगळी मंडळी असतील, ते नित्य महाराज इथं बैठकी भजन समर्थ सच्चिदानंद सद्गुरू ज्ञानेश्वर महाराजांनी जी आज्ञा दिली त्या आज्ञेवरून नित्य चक्रीभजन, नित्य बैठकी भजन तिथं होत होतं, इतकं लक्षात घ्या. या बैठकी भजनाच्या नंतर रोज महाराज विरामणे त्यांची काय वानू थोरी जया सत्य हरी डुलत असे. महाराज नित्यनेमाचं चक्रीभजन खरं तर आम्हाला खूप मोठा अभिमान आहे, आम्हाला खूप मोठा स्वाभिमान आहे. चिरंजीव ज्ञानराज महाराज आज एक महिना त्यांनी जी तपश्चर्या केली ही खडतर तपश्चर्या आहे, ही काही सोपी तपश्चर्या नाही आहे. पण तपश्चर्या करत असताना ज्ञानराज महाराजांनी आपल्या स्वतःच्या प्रकृतीचा, कारण ते कसं आहे, ते आमच्यासारखं भोंगळ काम त्यांचं नाही आहे. आमचं काम कसं आहे, भोंगळ आहे, पण त्यांचं काम कसं आहे, अतिशय शिस्तीत आहे. पण स्वतःची शिस्त मोडून विरामासाठी अतिशय वेळ पाळून सगळ्या गोष्टी शिस्तीत वेळेत करायचं काम ज्ञानराज महाराजांनी केलं. एक महिना एक दिवस मला अजूनही आठवत आहे, आज चिरंजीव ज्ञानराज महाराज चक्रीभजन करतायत, मला आमचा तो दिवस आठवत आहे की मी 1979, 80, 81, 82, 83, 84, 85, 86 सलग 8 वर्ष आम्ही हा श्रावण केला. त्यावेळेस गादीवर नसताना सुद्धा गळ्यामध्ये चक्री भजनाचा विणा पडणं म्हणजे जन्म जन्मांतरीचं पुण्य करणं असं म्हटलं तर वावगं होणार नाही.
गादीवर बसल्यावर वीणा गळ्यात पडणं काही मोठी गोष्ट नाही आहे. तो पुण्यवान आहे, त्याच्या गळ्यात तर पडलच हो, पण गादीवर नसताना हे पुण्य मिळवायला पाहिजे माणसानं आयुष्यात, हे पुण्य मिळवायला पाहिजे. गादीवर नसताना सुद्धा ज्ञानराज महाराजांच्या गळ्यात सेवेसाठी वीणा पडला. मला आठवतंय, मी पहिली वारी 1969 साली केली होती, ज्यावेळेस मी सातवीत होतो. पंढरपूरच्या मठाचं उद्घाटन होतं, काहीच कळत नव्हतं, वीणा ते दाटा कसं बांधावं कळत नव्हतं, चाळ कशी बांधावी ते कळत नव्हतं. आणि अशा पद्धतीत ज्ञानराज महाराजांनी एक महिना खूप चांगल्या पद्धतीनं सेवा केली. सकाळ संध्याकाळची जी धुपारती आहे हे गेल्या 7-8 वर्षापासून चिरंजीव श्रीरंग महाराजांनी एक पंढरपूरच्या मंदिरामध्ये धुपारती म्हणजे देवाला अतिशय चक्रीभजनाच्या आधी चक्रीभजन बघण्यासाठी, कशासाठी? चक्रीभजन बघण्यासाठी त्यांनी अतिशय उल्हासित, ऐका, वीर पांडुरंग चक्रीभजन बघण्यासाठी उल्हासित राहतात आणि ज्ञानराज महाराज पांडुरंगाला बघायसाठी उल्हासित राहतात. आणि दोघांची नेत्रमिलन झाल्याबरोबर जीवाशिवाची जडली समाधी, सुटला प्रपंच तुटली उपाधी, ही अवस्था त्या महाराज आपल्या धुपारतीतून आपल्याला प्राप्त होती. एक आगळी वेगळी धुपारती. खरं तर गोकुळाष्टमी असेल, आज कालचा पोळ्याचा सण असेल, एकादशीचा दिवस असेल, अतिशय सुंदर अशी धुपारती चिरंजीव श्रीरंग महाराजांनी इथं संपन्न केली. संपूर्ण बैठकी भजनाच्या लोकांनी अतिशय चांगल्या पद्धतीनं आज बैठकी भजन संपन्न केलं. आणि विशेषतः मला सगळ्या तरुण मुलाला खूप खूप आशीर्वाद द्यावेसे वाटतात. चक्री भजनामध्ये खूप आनंदाने ही मुलं सगळी सहभागी झाली. विशेषतः चक्री भजनामध्ये जास्त रंग आणणारे पहिल्यापासून आमचे पोद्दार कुटुंबीय आमच्या सोबतच आहेत. त्याच्यात आमचे महाराजाच्या समोर तर बंडूदेव नाचतातच नाचतात, त्याच्याबरोबर विजयकुमार पंडित असतील, आमचे पुरुषोत्तम पंडित असतील, या दोन्ही भावांनी चक्री पखवाजाच्या माध्यमातून अतिशय चक्री भजनामध्ये रंग भरला असं म्हटलं तर वावगं होणार नाही. दिमडीवाले असतील, झांजवाले असतील, सगळे कसबेकर असतील, सगळे पेटकर असतील, आणि त्यांना सोडून जे इकडं आमचे नाईकवाडे असतील, इकडं जाधव कंपनी असतील, तिकडं अनेक लोकांनी ज्या माळा कसबा आणि पेठ सोडून सुद्धा गेली, त्यांना सुद्धा द्यावे तेवढे आशीर्वाद खूप कमी आहेत.
मी एक सांगतो, तुम्ही जर जीवाची पर्वा न करता जर सेवा केलात तुम्हाला काहीही कमी पडणार नाही. तुम्ही जीवाला भांड्यात ठेवून जर परमार्थ केलात तुम्हाला त्रास झाल्याशिवाय राहणार नाही. चिरंजीव ज्ञानराज महाराजांनी एक महिना अतिशय खडतर चक्री भजनाची त्यांनी तपश्चर्या केली. वीणा घेऊन गादीवर बसल्यानंतर चक्री भजनाच्या परंपरेचा वीणा घेऊन भजन करणं हे तर त्याचं कर्तव्य आहे, पण गादीवर नसताना परंपरेचा अधिकाराचा वीणा घेऊन चक्री भजन करणं म्हणजे त्याला या जन्माची पुण्याई नाही, जन्म जन्मांतराची पुण्याई आहे असं म्हटलं तर वावगं होणार नाही. का लक्षात घ्या. तो वीणा गळ्यात पडला, पंढरपूरची वारी घडली, नाथषष्ठीचा उत्सव घडला. हे सहज घडत नाही. आम्हाला पहिली वारी 1969 साली घडली. 1969 साली मी सातवीत होतो. त्यावेळेस आमच्या वडिलांना ज्ञानेश्वरी काय नीट वाचता येत नव्हते. वडिलांनी सांगितलं जा, गुरुचा शब्द मान्य केला. मध्यंतरी आदरणीय प्रातस्मरणीय गुरुबाबा महाराजांची प्रकृती थोडीशी खराब झाली, पण वीरामाईने ज्ञानराज महाराजांकडून अतिशय उत्तम अशी सेवा करून घेतली आणि त्याला साक्षीदार मी आहे. कारण मी गादीवर न बसता जवळजवळ 10-15 वर्ष सेवा केलेला माणूस आहे. त्याच्यामुळं मला याच्यातली पूर्ण जाण आहे, मला याच्यातली पूर्ण माहिती आहे. अशी सेवा घडली. बघता बघता एक महिन्याचा श्रावण मास परिपूर्ण झाला. दुपारती असेल, सकाळचा काकडा असेल, नित्यपूजा असेल, रुद्रपूजा असेल, लघुरुद्र असेल, अन्नदान असेल, महिलांचं भजन असेल, पुरुषांचे बैठकी भजन असेल, हरिपाठ असेल, काकडा असेल, आपलं चक्री भजन असेल, ज्ञानेश्वरीचं एक महिना प्रवचन असेल, सगळे अतिशय कारण सगळे म्हणाले की बाबा खूप छान झालं, निर्विघ्नतेनं पार पडलं. वृक्षाचे ही पानं हले ज्याची सत्ता, राहिली अहंता मग कोठे, मसी पत्र ते केवडे, राहो चालवी आपुल्या पाडे, चाले हे शरीर कोणाची आज सत्ते, कोड बोलवितो हरिविण. असं चक्रीभजन आज संपन्न झालं. आता याच्यानंतर लगेच पेटकर असतील, अर्जुन मला दोन शाली घेऊन या. याच्यानंतर पेटकर असतील आणि कसबेकर असतील, त्या दोघांनी येऊन शाली घ्यायचंय. शाली घेतल्यानंतर लगेच गोपाळकाला होतील. हे जे खाली पडलेलं आहे ना, हे नेऊन तिजोरीत ठेवा, थोडं ठेवा एका पुडीत बांधून, ते लाल कपड्यात. पैशाला कमी पडलं तरी मला विचारा.
मस्तक हे पायावरी या वारकरी संताच्या, देव इच्छी रज चरणीची माती धावत चालती मागे मागे, तयांच्या चिंतने तरतील दोषी जळतील राशी पातकांच्या. महाराज देव सुद्धा वारकऱ्यांच्या पायाखालची रज कपाळाला लावायला इच्छा करतो. आज तर अबीर गुलाल उधळीत रंग, नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग. आज जर सगळ्यात जास्त जर गुलाल बुक्का कोण खेळले असेल तर आमचे गीतेश्वर महाराज खेळले, इतकं लक्षात घ्या. म्हणजे माझ्या अंगावर कोणी गुलाल टाकायचं धाडस आजपर्यंत केलं नाही आणि करणारही नाही, पण ह्यांनी माझं शर्ट, त्याचं तोंड काय सगळं आणून मला भरून टाकले असताना अतिशय आम्हाला आनंद आहे. कारण भजन करायला पुण्य लागतं, इतकं लक्षात घ्या. असं पुण्य घडलंय.